श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज मे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली वृत्ती स्थिर ठेवावी अमानित्व हा देहाचा धर्म आहे दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा दंभ हा मनाचा धर्म आहे तो दुसऱ्याला फसवण्याकरता नसावा स्वतःचे कल्याण करून घेण्यापुरताच दंभ असल्यास हरकत नाही अहिंसा हा देहाचा आणि मनाचा धर्म आहे अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते वाचेने कोणाचे मन दुखू नये आणि देहाने परपीडा करू नये दुसऱ्याचे दोष सांगणे हे ही हिनपणाचे लक्षण आहे लौकिकातला मोठेपणा एका जन्माचा घात करतो पण दंभ आणि हिंसा अनेक जन्मांचा घात करतात द्वेषामुळे हिंसा घडते म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये काम क्रोधादी सर्वच विकार भगवंताच्या आड येतात पण वैर आणि द्वेष यांसारखा परमार्थाचा नाश करणारा शत्रू नाही स्वार्थामुळे द्वेष घडतो आणि स्वार्थ जायला नामासारखे दुसरे साधन नाही आपली वाचा दुसऱ्याला शिकवण्यासाठी आणि मोठेपणा बाळगण्यासाठी नाही वाचेने म्हणजे जिभेने बोलता येते आणि खाता येते नेहमी सत्य आणि गोड बोलावे आणि बाबतीत जीभ आपल्या ताब्यामध्ये ठेवावी स्वतःची चित्त शुद्धी करून घेऊन संतांचे गुण आपल्या आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा अभिमानाचे विष जिथे येते तिथे नामाची आठवण ठेवावी देवापेक्षा सुद्धा नामाचा महिमा अधिक आहे वृत्ती उठू लागली की तिला नामाची जोड देऊन ठेवावी हिरण्यगश्चूला हिरण्यगश्चपूच्या ठिकाणी देखील भगवंत नव्हता असे नाही पण कुंपण फारवाडण्याने शेत दिसेनासे व्हावे तसे हिरण्य झाले स्वतःच्या ठिकाणी भगवंत आहे हे हिरण्य कश्यपू अभिमानाने विसरला आणि त्यामुळे भगवंताला खांबात दिसावे लागले अभिमान जरुरी पुरता ठेवावा मी रामाचा आहे असा अभिमान धरावा नामाची कास धरावी नारायणाचे दर्शन व्हावे असे नाही प्रल्हाद म्हणाला नाम नाही सोडणार असे म्हणाला लहानपणाची वृत्ती चांगली असते लहानपणामध्ये चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याच्या कृपेचा पाना फुटायचा नाही म्हणून आपण भगवंतापाशी लहान व्हावे लहानपण हे वयावर अवलंबून नसून आपल्या वृत्तीवर अवलंबून आहे कोणाविषयी वाईट विचार मनामध्ये आणू नयेत त्यापासून आपले मन गढूळ होते माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस असे परमेश्वराला अनन्यतेने म्हणावे मला खात्री आहे तो तुमच्या साह्याला आल्या वाचून नाही आजचे बोधवचन वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिटवून ठेवले पाहिजे भगवंत ही अशीच एक स्थिर वस्तू आहे जय जय रघुवीर समर्थ